सेमी फायनल सहा सुटला, एक सुट्टीलाच गणला, गाडी बाद झाली. इकडे आड्याला आता सहा जणांच्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनल मध्ये गुलालाचा मानकरी? लढत चालू आहे दोघांमध्ये. बड्याल्या साईडला कडेला पळतोय तेजा, आड्याल इकडे कॉकटेल आणि इकडे आड्याल पळतोय बाजी. बैलांचा कुठलाही कार्यकाळ असतोय. बैल पळत असतात, चढ उतार माणसात जसा होत असतोय तसा बैला सुद्धा होत असतोय. गावचा साज आड्याला पळाला झरेकरांचा. सेमी फायनल सहाचा निकाल, सेमी फायनल सहाचा निकाल. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्रीखंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कळलोन भूतकरांच्या नावावरती गाडी पळाली. बाजीराव आणि घाट्या ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकर ठरली. आणि क्वार्टरला कोण आहे? आणि क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकर ठरले. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न राजूर गुंजले लेंगरेकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल. आणि कोण होतं? दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. बबनच्या बबन शेट यमगर मासुरने, प्रकाश शेठ सुळे झरे यांचा बाजीराव पळाला आणि त्याच्यासोबत
आरव सचिन माळवे झरे,
आरव सचिन माळवे झरे,
अभिषेक जितेकर दापोली पारगाव, अभिषेक जितेकर दापोली
अभिषेक जितेकर दापोली पारगाव यांचा घाट्या पळाला. सुंदर अशी गाडी पळवली बाह्या.